Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्याची चळवळ माहिती आहे, पण याआधी भारतात क्रांतीची ठिणगी पुण्यातनं पेटली होती आणि ती पेटवली होती राजे उमाजी नाईक यांनी. तब्बल 14 वर्ष त्यांनी इंग्रजांशी लढा दिला होता. 25 इंग्रज अधिकाऱ्यांना नाईक यांनी सळो की पळो करून सोडलं होतं. ज्या क्रांतिकारकाला पकडण्यासाठी इंग्रजांनी जंगजंग पछाडलं, ज्या क्रांतिकारकाला फाशी दिल्यानंतर कोणाच्या मनात क्रांतीची ज्योत पेटू नये म्हणून त्यांचा मृतदेह 3 दिवस झाडावर टांगण्यात आला, त्या आद्य क्रांतिकारी राजे उमाजी नाईक यांच्या शौर्याची आठवण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी राहुल. मुंबई तकच्या स्वातंत्र्य दिन विशेष व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. भारताला स्वातंत्र्य इतक्या सहजासहजी मिळालं नाहीये. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. आपल्याला स्वातंत्र्याचा लढा आणि त्याचा इतिहास माहिती आहे, परंतु त्या लढ्याबरोबरच असे अनेक छोटे मोठे लढे होते ज्यातून भारताची स्वातंत्र्याकडे वाटचाल झाली. या व्हिडिओमध्ये आपण राजे उमाजी नाईक यांची कहाणी ऐकणार आहोत. धिप्पाड शरीरयष्टी असलेले, मोठ्या मिशा असलेले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक. उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791ला पुण्यातील पुरंदर इथल्या भिवडी येथे झाला. उमाजी यांचे वडील दादोजी खोमने हे पुरंदर किल्ल्याचे वतनदार होते. नाईकांच्या कुटुंबाकडे पुरंदर आणि वज्रगड किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी होती आणि यामुळेच त्यांना नाईक ही पदवी देखील मिळाली होती. नाईक यांनी दांडपट्टा, तलवार, गोफन हे सगळं चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. दरम्यानच्या काळात इंग्रजांचं भारतात साम्राज्य वाढत होतं. याच काळात 1903च्या दरम्यान पुरंदर किल्ल्याच्या वतनदारीचं काम रामोशी समाजाकडनं काढून घेण्यात आलं. इंग्रजांचं राज्य सुरू झाल्यानंतर भारतामध्ये अत्याचार वाढण्यास सुरुवात झाली. याच काळात उमाजी नाईक यांच्या मनात स्वातंत्र्याची ठिणगी पेटली. माझ्या देशावर परक्यांना राज्य करू देणार नाही असा निश्चय उमाजी नाईक यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत उमाजी नाईक यांनी सहकाऱ्यांसोबत बंडाला सुरुवात केली. नाईक यांनी एक वेगळी रणनीती आखण्यास सुरुवात केली. नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इंग्रजांना त्याचबरोबर सावकारांना लुटण्यास सुरुवात केली. लुटलेला ऐवज ते गरिबांमध्ये वाटून टाकत होते. इंग्रजांविरोधात पुकारलेल्या बंडामुळे त्यांना 1818मध्ये 1 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा देखील झाली. जेलमधून बाहेर आल्यानंतर उमाजी नाईक यांचा कारवाया आणखी वाढल्या. उमाजी नाईक यांच्या मागावर अनेक इंग्रज अधिकारी लावण्यात आले होते. त्यांना पकडण्यासाठी जाहीरनामे देखील प्रसिद्ध केले होते.
त्याचबरोबर नाईक यांना पकडून देणाऱ्याला भरघोस बक्षिसांची देखील घोषणा करण्यात आली. महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांमधनं umaji naik आणि त्यांचे सहकारी इंग्रज अधिकाऱ्यांना चकवा देत होते. इंग्रज अधिकाऱ्यांकडे आधुनिक शस्त्र होती, तरीसुद्धा इंग्रज अधिकाऱ्यांना त्यांना पकडता आलं नाही. तब्बल 14 वर्ष नाईक हे इंग्रजांना चकवा देत होते. अखेर इंग्रज अधिकाऱ्यांनी umaji naik यांच्या जवळच्या लोकांना आमिष दाखवून फितूर केलं. 15 डिसेंबर 1831ला भोर तालुक्यातील उतरोली या गावात बेसावध असताना इंग्रजांनी नाईक यांना पकडलं. त्यांना पुण्यातील मामलेदार कचेरी इथल्या जेलमध्ये 35 दिवस ठेवण्यात आलं. त्याचबरोबर त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला देखील चालवण्यात आला. त्यांना इंग्रजांनी फाशीची शिक्षा सुनावली. त्यानंतर 1832मध्ये पुण्यातील मामलेदार कचेरी इथल्या एका विहिरीवर त्यांना फाशी देण्यात आली. पुन्हा कोणी इंग्रजांच्या विरोधात उठाव करू नये यासाठी umaji naik यांचं प्रेत पिंपळाच्या झाडाला तब्बल 3 दिवस लटकून ठेवण्यात आलं होतं. आजही पुण्यातील मामलेदार कचेरीत ते जुनं पिंपळाचं झाड आपल्याला पाहायला मिळतं. तर ही होती umaji naik यांची कहाणी. अशा अनेक क्रांतिकारांच्या बलिदानामुळे आजचा भारत उभा राहिलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.